सहयोगतर्फे झाडे लावा झाडे जगवा मोहिमेला प्रतिसाद. किमान हर घर एक झाड लावण्याचे आवाहन. वृक्ष संवर्धनासाठी प्रबोधन. तळोदा दिवसेंदिवस वृक्षांची संख्या कमी होत असून त्यामुळे पर्यावरणाला समतोल ढासळत आहे. तापमानाच्या पारा दिवसेंदिवस वाढत आहे. वाढत्या उष्णतेमुळे समाजजीवनाला त्याच्या भयावह परिणाम जाणवत आहे. यातून सुटका करून जीवन सुसह्य करण्यासाठी मानवाला निसर्गाच्या व पर्यावरणाच्या समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन मोहीम राबवण्या वाचून दुसरा पर्याय नाही, तरच यातून सुटका होण्याची शक्यता आहे. येथील सेवाभावी सामाजिक संस्था सहयोग सोशल ग्रुप तर्फे झाडे लावा झाडे जगवा मोहीम मोठ्या प्रमाणात राबविण्यात येत आहे. सहयोग सोशल ग्रुप तर्फे शहरातील विविध ठिकाणी वृक्ष लागवड करण्याचा उपक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. घरोघरी एक झाड पाहिजे. पर्यावरण दिनानिमित्त शहरातील कॉलेज रोड रस्त्यालगतच्या यमुनाही नगरात आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते वृक्षारोपण करून तेथे नीम, आवळा, पिपळ, बेल व इतर झाडे लावण्यात आली व कॉलनीतील रहिवाशांनी संवर्धनाची जबाबदारी स्वीकारली. मोहीम यशस्वीतेसाठी ॲड अल्पेश जैन, डॉक्टर योगेश बडगुजर, कुशल जैन, वनरक्षक गिरधन पावरा, महेंद्र सूर्यवंशी, चेतन शर्मा, प्राध्यापक रमेश मगरे, अशोक सूर्यवंशी, प्राध्यापक राजाराम राणे, किसन पावरा, हितेश बैरागी, प्रमोद चौधरी, लक्ष्मण मोरे, विनोद माळी, हितेश बैरागी, इन जितेंद्र कलात, प्रमोद जांगीड, मोईन पिंजारी, किसन भरवाड, चेतन धानका, हरीश भरवाड, दीपक पाडवी आदी. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.